आता 82 रनिंग चालू झाला.
82?
81.
दादा आहे आमचे.
<laughs> शाहीर हा कलावंत असल्यामुळे त्याची शायरीची कला पाहण्यासाठी लोकांना फार उत्साह होता.
एक पोवाडा म्हणी दाखवा ना.
असं. धन्य धन्य तानाजी खरा भंगला हिरा वीर मारुसरा, आज अमर कीर्ती नांदे जगतात, कोंढाणा नाव घेतला रातोरात, जीवाची ज्याने केली खैरात जी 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 जी. घेऊन सण फौज तानाजी बंधू सूर्याजी आणि का संगातीला मामा सेला, निघती मग सर्व सैन्याचा भार, फडफडे भगवा झेंडा आणि वार जी जी जी. कोंढाण्याजवळ जाऊन चढ देऊन वेश बदलून दोघही बंधू बंदी जाण्या, बंधू बंदी निघती जाण्यास केली सुरुवात किल्ला चढण्यास जी जी जी. तेलकट अंग बंडीला, तेलकट अंग बंडीला, गळ्यामध्ये कवड्याची माळा, कवड्याची टोपी डोकीला, लावून कुंकू कपाळाला, हातामध्ये काकडा पेटलेला, सूर्याजी संबळवाला, उदो उदो शब्द बोलला, जाऊन भिडले कोळीवाड्याला, विठ्या कोळी बोलतो गोठ्याला, लेका कोण र गोंधळी आला, आर पडपड सांग नायकाला, आईचा नवस फेडाला, बरा आला ओ बाबा वक्ताला फेडू नवसाला जी जी जी. बरा आला ओ बाबा वक्ताला फेडू नवसाला जी जी जी. कार्यास लावून तळमळ तो साह्य करील भगवान, नाहीतर रडत रावाला काय घोड्यावरती बसवून. कोळ्यांचा जमला मग फळ, कोळ्यांचा जमला मग फळ, तानाजी गातो पोवाड, तानाजी गातो पोवाड. मार्मिक शब्दामध्ये मारी कोळ्याचे खंड जी जी जी. का रे म्हणतू ऐक पोवाड, देशात आपल्या चौकड, मातल्याची परकी बोकड, खाऊशण आपला या पुढं, कारकट ठेवी लोकड, का बनला इतका भेकड? चल जाऊ शिवाजीकड, चल जाऊ शिवाजीकड, तो उगविल याचा सोड, अशी म्हणता झाली गडबड. खंडू नाईक म्हणे तुम्ही कोण सांगा उघड जी जी जी. खंडू नाईक म्हणे तुम्ही कोण सांगा उघड जी जी. सांगतो नाव निशाणी इनाम देऊनी, कोळी फितूनी म्हणे आम्ही छत्रपतीचे दास. कोळी बंधू म्हणी म्हणती आम्हा गडाच्या आलो माहिती कामा सजी जी जी. धन्य धन्य तानाजी खरा भंगला हिरा, वीर मालुसरा, आज अमर कीर्ती नांदे जगतात. कोंढाणा घेतला जाऊन रातोरात, जीवाची केली जाणे खैरात जी जी जी. हा एक चौक झाला, आठ चौका.
किती?
हा आठ चौकाचा पोवाडा आहे.
हा, किती चौक झाले?
हा, हा एकच झाला फक्त.
बाप रे बाप.
आता एवढ्या मिनिटाचा कार्यक्रम दिला ना तुला आकाशवाणी केंद्रावर, एका मिनिटाला 25 रुपये त्या
एक
भेटत होते त्या टायमाला.
देत आकाशवाणी केंद्रावर. 29 रेकॉर्डिंग झाली माझी.
अच्छा.
हां, रेडिओवर माझे नेहमी कार्यक्रम येत होते. 6:45 वाजता संध्याकाळी लोकसंगीतमध्ये लावत होते कार्यक्रम. सगळा दैनाबाद, जुळाला, खेडं पाड्यात सगळे माझा आवाज येत होता. पहिला नंबर माझा होता.
आकाशवाणी.
हां, जेव्हा आकाशवाणी ओपन झालं, नवीन बांधलं गेलं, पहिला नंबर माझा होता तिथे.
वा.
तुला तर लय सोया सांगते आकाशवाणी केंद्रात.
रेकॉर्डिंग झाली माझी. हां. आकाशवाणी केंद्रावर माझे रेडिओवर आता माझे बी कार्यक्रम येतात, पण आता कोणी रेडिओ ऐकत नाही.
हां.
येत असते कार्यक्रम. रेकॉर्डिंग झालेले आहे माझे 29 पोवाडे, 29 पोवाडे रेकॉर्डिंग झाली आहे माझी. काही गाणे गाणे बी झालेले आहे.
29. वाव.
काही पद्य झाले, अहिराणी गीतं झाले. काय काय सांगू, काय काय सांगू, आता कसं कसं सांगू, अरे कमाल डफाची पार्टी जळगाव शहराची, पार्टी कांचन नगराची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू, अन कमाल डफाची पार्टी जळगाव शहराची, पार्टी गुरुदत्त कॉलनीची. हो पहिल्या सभेला शाहीर मल्हारराव आला, हो पहिल्या सभेला शाहीर मल्हारराव आला. सुरुवात करतो पोवाड्याला, वंदन करतो श्रोत्याला.
गाणे गाता पोवाडे गाता, गाणे गाता पोवाडे गाता, डफाळ कमाल डफाची, काय काय सांगू आता, कसं कसं सांगू अहो, कमाल डफाची. पार्टी जळगाव शहराची, पार्टी नितावली पिंपरीची, पार्टी चोपड्या तालुक्याची, पार्टी नितावली पिंपरीची. दुसऱ्या सभेला आला गवळणीचा मेळा, हो दुसऱ्या सभेला आला गवळणीचा मेळा, आडवा झाला वाटेला सांगे सुदाम देवाला. श्रीहरी वाजवी बासुरी, श्रीहरी वाजवी बासुरी, कमाल डफाची, काय काय सांगू आता, कसं कसं सांगू अन कमाल डफाची. पार्टी जळगाव शहराची, पार्टी कांचन नगराची, पार्टी जळगाव शहराची, पार्टी वाल्मिक नगराची. डफ तुणतुण्याची, अहो डफ तुणतुण्याची साथ घेऊन आला शाहीर मल्हारराव इंगळे, हा धावून आला शाहीर मल्हारराव इंगळे, हा धावून आला. डफ वाजता झांज वाजता, डफ वाजता झांज वाजता, कमाल डफाची, काय काय सांगू आता, कसं कसं सांगू, कमाल डफाची. पार्टी जळगाव शहराची, पार्टी नितावली पिंपरीची. हाय भाई, असं आहे भाऊ, साधं भाषा कार्यक्रम आहे, हा.
एवढं कसं काय आठवण आहे तुम्हाला आतापर्यंत?
हा?
ते बाबांना गैर लिहिलंय बरं, स्वतःचे शब्द आहे बाबांचे.
हा.
स्वतःचे.
सरकारनं काढली स्कीम, सरकारनं काढली स्कीम, त्यात लाईन येते डीम, त्यात लाईन येते डीम, नाही कुणाला कुणाची भीती व माय, नळावर भांडण किती. पहिले नळ होते नगरपालिकेचे, लोक नंबर लावत होते, तरी भानगडी होत होत्या. ते त्याच्यावरून हा कार्यक्रम घेतला. सरकारनं काढली स्कीम, त्यात लाईन येते डीम, नाही कुणाला कुणाची भीती व माय, नळावर भांडण किती. एक गल्लीमध्ये एक दादा राहतो, त्याचं नाव गंग्या राहत आहे. गंग्यानं भांड भरलं, गंग्यानं भांड भरलं, दादागिरी करत होता तो. पहिला माझा नंबर राहू द्या. गंग्यानं भांड भरलं, तो म्हणतो एक उरलं, तो म्हणतो एक उरलं, झाली दोघांची झिटा झिटी व माय, नळावर भांडण किती. संप्याची बायको इटी, संप्याची बायको इटी, त्यांनी सीतेला दिली दमदाटी, तिनं सीतेला दिली दमदाटी, झाली दोघांची झिटा झिटी व माय, नळावर भांडण किती. झाली दोघांची झिटा झिटी व माय, नळावर भांडण किती. सरकारनं काढली स्कीम, त्यात लाईन येते डीम, नाही कुणाला कुणाची भीती व माय, नळावर भांडण किती. शाहीर इंगळे सांगतो खरं, शाहीर इंगळे सांगतो खरं, चढू नको कोर्टाच्या वर, जाऊ नको कोर्टाचं बर, जाते घरबार शेती बाडी व माय, नळावर भांडण किती. सरकारनं काढली स्कीम. असं आहे.
असं आहे. <laughs> सोबतचे किती होते आपले?
आ?
तुम्ही एकटे म्हणायचे सगळे पोवाडे?
नाही, नाही, 12 लोक होते ना माझ्या कलापथकामध्ये. एक शाहीर.
हा, तुम्ही.
नऊ माणसं आणि दोन लेडीज होते.
अच्छा.
लेडीज काम करत, वगनाट्य तयार करायचे मग.
हा.
वगनाट्य.
कुठे गेले ते आता?
तीन घराचं आहे ना.
सगळे?
आता कलाकार काय नाही ना, त्याचा आता बी करू शकतो आपण, पण तुमच्या हात काय कलाकार येऊ शकत नाही ना आता.
हा.
कोणी उभारी करत नाही आता. लय प्रयत्न केला मी ना, त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला ना, त्यांचा एक क्लास घ्यायचा प्रयत्न केला, पण कोणी आलं नाही.
क्लास?
हां.
केव्हा?
वर्ग पण करत होतो, पण येत नव्हतं ना कोणी, सहभागी होत नाही. आता नगर चौड्याला चालू आहे.
हा.
तरी शिकवतो आम्ही मुला मुलींना. 12 मुलींना आता शाहीर बनवलं, तरी मी काय जातो त्यांना वर्ग घ्यायला.
याला घेऊन जायचं एक वेळेस तुमच्या
हो रे, चालशील का?
पाहून ये तिथलं कलापथक.
हो रे हो.
जाऊ ना.
तुझ्यासारखे शाहीर ते तयार झाले. 5000 रुपये मानधन मिळतं भाऊ, कला केली.
आपल्या कला केंद्राचं नाव काय होतं, कला पथकाचं?
वाल्मिक कला पथक. नाही, शाहीर मल्हारराव इंगळे आणि पार्टी. शाहीर मल्हारराव इंगळे आणि पार्टी. म्हाताऱ्याचं वाल्मिक कला पथक होतं, माय शाहीर मल्हारराव इंगळे आणि पार्टी.
आपल्या घोगर बाबाचं.
हा, हा.
हा, आमच्यामध्ये
एक जण इकडे बसा.
12-13 लोक होते ना आम्ही.
इकडे यायचे.
समजलं का? तर त्याच्यापैकी बाबांना दोन पार्ट्या बनवल्या. शाहीर मालिकेला आणि म्हाताऱ्यानं वयांचा कार्यक्रम ठेवला म्हणून वयांची पार्टी केली अलग.
नोकार आहे.
हं.
वयांची पार्टी केली म्हाताऱ्यानं.
हां.
एक वयांची पार्टी आणि पोळ्यांची पार्टी.
बाबाची वेगळी.
याची त्यांची वेगळी, माझी वेगळी.
आणि बाबांची शाहीरची पार्टी वेगळी.
शाहीर म्हणून मी पाहत होता.
शाहीरचं काम बाबा पाहायचे.
हां, असं आहे.
वया जे म्हणत होते लोक जुन्या काळी.
जळगाव हां.
वया म्हणजे?
वया म्हणजे काय म्हणे?
वया बाबाही म्हणे ना वया, कंसा कंसा भली मात केली, देवकीची वय म्हणत बाबा. वया म्हणजे हे कानबाईच्या वया.
अच्छा.
हां, त्याला वया म्हणतात.
एक म्हणून दाखवा ना.
मला येत नाही ते.
बाबांकडे होते.
कंसा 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 न कंसा भली मात केली, पाठीशी बहीण न देवका बंदीत शाळेत ठेवली. बंदी शाळेत ठेवली होती कंसानं देवकीले आणि तिच्या नवऱ्याला. त्यांना सात मुलं मारले ना.
हां.
मग अष्टाकृष्णाचा जन्म झाला. ते बाबा म्हणे ते वही, मी पोवाड्या म्हणे, पोवाड्या, अहिराणी गीतं, भावगीतं सगळं म्हणे मी.
हा, तुम्हाला मानधन भेटतं का आता त्याचं?
हां, 5000.
5000?
पहिले 100 रुपये होतं.
दर महिन्याला?
एक हां, एका महिन्याला 100 रुपये. 100चे झाले 500, 500चे झाले 1000, 1000चे झाले 2200.
2200.
2200चे झाले आता 5000.
रिटायर केव्हा झाले तुम्ही?
मी 2006मध्ये.
बापरे बाप. शेवटचा पोवाडा कुठे केला?
हं?
शेवटचा पोवाडा कुठे केला होता?
शेवटचा पोवाडा आपला तुमच्या बिंदीबाई हॉलमध्ये.
मग तुमचा वारसा जपला नाही?
हं?
जपला नाही तुमचा वारसा कोणा पुढच्या पिढीला?
आता कोणी होईल, माझ्या वारसा होत नाही. याची काकड्या गोकुळ बी झाला नाही आणि आपला नाना बापू बी झाले नाही.
कोणाच?
आणि भाऊ तर कशातच नव्हते ते वडील. त्याचा बाप बी नाही होता, फक्त गोकुळच होता. गोकुळ नाल होतं आपल्यामध्ये. गाणे म्हणे तो, पोवाडे म्हणे. बाबाही सर्व कामं करा, नकलाकार करे बाबा.
कॉमेडीचं काम घोगर बाबाचं.
हां.
कॉमेडी करणं.
कॉमेडी काय?
कार्यक्रम चालू राहे, मध्येच काही कॉमेडी.
तुनं काय पाहिलं नाही कार्यक्रम? आमचा कार्यक्रमच पाहिला नाही.
मी पाहिलाच.
या आधीच पाहिला फक्त.
हा, पहिलाच पाहिला मी बिंदुबाई हॉलचा.
शेवटला कार्यक्रम झाला तो.
आणि तो बी मी बी पाहिला होता तो शेवटचा.
हा, एकदम लहान होता तू. बालवाडीत का पहिली दुसरी असेल ना, त्यावेळेची गोष्ट.
हा.
हा, तेव्हा दुसऱ्या दिवशी मला वाटतं आखाजीच होते ते.
हा.
म्हाताराचा पुण्यतिथीचा कार्यक्रम.
कार्यक्रम होता तो.
हा, गोगरबाबाचा पुण्यतिथीचा कार्यक्रम होता.
वंदितो प्रथम गणपती, वंदितो प्रथम गणपती शारदापती विद्याधिपती, शाहीरचिया पुरवाविया शक्ती बुद्धी दे काव्य करण्यास हीच प्रार्थना प्रथम चरणा सजी. माझे नमन देवदिकांना, संत महतांना, शूरवीरांना, शूरवीरांना, भक्तिभावे वंदितो आहा हा, भक्तिभावे वंदितो मायभूमीच्या चरणाजी. आताच नमितो तुम्हा रसिकांना, बंधू भगिनींना, हैदर गुरुजींना, हैदर गुरुजींना. शाहीर पिराजी गातो सभेच्या स्थानाजी. हा माझा पेशा शाहिरी, हा माझा पेशा शाहिरी, डप ढोलक तुणतुण्यावरी जी जी जी. गातो अशा थाटात, विनवितो घ्यावे ध्यानात जी. हा माझा पेशा शाहिरी, हा माझा पेशा शाहिरी, डप ढोलक तुणतुण्यावरी जी जी जी. वंदितो वंदितो प्रथम गणपती शारदापती विद्याधिपती, शाहिरचिया पुरवावी शक्तिबुद्धी दे काव्य करण्या हीच प्रार्थना प्रथम चरणात. हे वंदन झालं.
हां, गणपतीचं, बाप्पाचं. वाव.
आपल्या घोगर बाबाला तर अटल बिहारी होते ना राष्ट्रपती, त्यांच्या हातून.
अटल बिहारीला फोटो फेटा बांधला होता.
कोणा?
घोगर बाबाला.
अच्छा.
सोन्याचं कडा दिलं अटल बिहारीनं बाबाला.
बाप.
दिल्लीला.
घोगर बाबा म्हणजे माझ्या वडिलांचे आजोबा.
हो, आजोबा.
बाप.
आमचे वडील.
शूरवीरों का खानदान का खून दौड़ता है मेरे रगों में.
अरे खतरनाक माणूस तो, शुद्ध भाषा बोलत, ब्राह्मणी भाषा बोलत, तर त्यांच्यामध्ये राहतो.
कोळी असून?
हा, कोणी म्हणे ना का कोयाचा पोरगा आहे.
मोठ्या मोठ्या लोकांमध्ये बसणं उठणं होतं बाबांचं.
आचार्य डॉक्टर त्यांचा भाऊच होता. आचार्य डॉक्टर आपल्या घरी आचार्य डॉक्टर आपल्या घरी जेवण करायला यायचा, पुरणपोळी खायची, बाशी पुरी खायची आपल्या घरी.
कॉम्प्लेक्स.
वा.
गरम गरम चिंदायच्या हातचे भजे वडे खायचे. भाऊच म्हणायचा म्हाताऱ्याला.